अनेकांना घरात कुत्रे पाळायला खूप आवडत असतात. वेळप्रसंगी ही कुत्रे आपला जीव धोक्यात घालून मालकासाठी संरक्षण करण्याचं काम देखील करत असल्याचं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यात एका कुत्र्याने घराच्या बागेत खेळणाऱ्या मुलांना चक्क जगातील सर्वात विषारी सापापासून, एका कोबरापासून वाचवलंय. असं थरकाप उडवणाऱ्या व्हिडिओमध्ये काय घडलंय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हे प्रकरण उत्तर प्रदेशच्या झाशी येथील आहे. श्री गणेशा कॉलनीतील एका घराच्या बागेत काही मुलं खेळत होती. या दरम्यान एक cobra साप त्यांच्या दिशेने येताना पाहून मुले घाबरली आणि इकडे तिकडे सैरावैरा पळू लागली. मात्र बागेतच पाळीव pitbull कुत्र्याला हा साप दिसताच त्याने लहान मुलाचा जीव वाचवण्यासाठी कोबरावर हल्ला केला. त्यानंतर कुत्र्याने कोबराला जबड्यात धरलं. शेवटी कुत्र्याने सापाला मरेपर्यंत काही सोडलंच नाही. या pitbull कुत्र्याच्या शौर्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे आणि अनेक लोक आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. नेटकरी pitbull कुत्र्याच्या शौर्याचं कौतुक करत आहेत, तर एका युजर्सनं म्हटलंय, सापाने बागेत येऊन आज चूकच केली, हा pitbull कुत्रा खरोखरच हिरो आहे. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलंय, pitbull जातीचे कुत्रे शक्तिशाली नव्हे तर हुशार देखील असतात, त्याने अत्यंत चपळाईने सापाला ठार केलाय. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, बिचाऱ्या सापाला माहिती नव्हते की pitbull कुत्रा त्याची वाट पाहत बसलाय. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये cobra सापाशी झुंज देऊन या कुत्र्याने लहान मुलांचा जीव वाचवलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.